कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भवानी सद्गुरु सच्चिदानंद रामदास भगवान की जय.
आई साहेब
की जय. चिंतन श्री गुरुदेव दत्त गोपाल कृष्ण भगवान की जय.
श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मोमोक्षु नाम ज्ञानदानक्यदक्षं कोटिक्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं. जय हरी मायबाप सर्वांना. बघा, ज्ञानेश्वरी मधली ओवी आहे, तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाची आरामू, का भ्रांतासी पडला कामू विषयावरी. मायबापू, माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे आणि समोर आनंद दादाच बसलेले आहेत. आज टाकळकर निपाणी गावाला माझ्यासारख्या पामराला आईंच्या कृपा आशीर्वादाने श्रीपाद बाबांच्या कृपेमुळे मला प्रवचनाची सेवा मिळाली. ती थोडक्यात सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न करेल हा पामर. बघा मायबापो, माऊली काय सांगताय, तैसा हृदयामध्ये मी रामू. आता राम हृदयात आहे, मान्य आहे, पण त्या रामाला ओळखण्यासाठी काय करावं लागेल? माऊलींनी अनुभवातून सांगितलं का तैसा हृदयामध्ये मी रामू. मग त्यांनी कशा अनुभवाने सांगितलं का निवृत्ती दादांच्या शरणामध्ये आले. ज्या दिवशी त्यांनी सद्गुरू म्हणून स्वीकार केला आणि सद्गुरू म्हणून स्वीकार केल्यानंतर त्यांना याची जाणीव झाली का वा हे, आणि त्यांना खेदही वाटला होता काही बाहेर जगामध्ये देव बघत असतात, देव तर आहेच, उघडे परब्रह्म ते सद्गुरूची मूर्ती, पूर्वती आर्त शिष्याची या. बघा, सद्गुरू असे असतात का ते काय नाही करील ते महाराज. ते त्यावेळेस त्यांना जाणीव झाली, नामाची जाणीव झाली, नाम दिलं निवृत्ती दादांनी आणि त्या नामाच्या जोराने ज्ञानेश्वरी ग्रंथ सांगितला आणि एक प्रेतरूपी सच्चिदानंद बाबांकडनं ती लिहून घेतली. आणि ती लिहिल्यानंतर त्यांना त्याचा अनुभव आला का हृदयातच माझा राम आहे. आणि तो राम कशाद्वारे प्रगट झाला? आज जे राम आपल्यामध्ये तुमच्या आपल्यामध्ये प्रगट होतो त्याला आपण अवस्था म्हणतो आणि बाकीचे भामटे घुमणे म्हणतात. कारण काय झालं, बाजार बसले आले आणि जे बाजार बसवे बुनगे आले ना धर्म मार्तंड, यांनी ज्ञानेश्वरीचा सुद्धा आज त्या ज्ञानेश्वरीचा सुद्धा अपमान करतायत. सांगण्याचं कारण एकच आहे का ही ज्ञानेश्वरी, आता बाबांनी सांगितलं ज्ञान ही ईश्वरी ज्ञान आहे आणि या ज्ञानेश्वरीमध्ये सत्य सांगितलेलं आहे. पण आता कुठेतरी या ग्रंथाच्या जोरावर व्यापार सुरू झाला आणि तो व्यापार सुरू झाला, काहीतरी लोकांना भूलथाप मारायची, पण इथे सत्य सांगितलं होतं. त्यांनी काय सांगितलं का हे सत्य पटवण्यासाठी एकच कर अर्जुना, तू मन हे मीच करी, माझ्या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारे माझे एकाते. आणि ज्या दिवशी त्यांना या ज्ञानाची प्राप्ती झाली ते ज्ञान हृदय प्रतिष्ठे, मग शांतीचा अंकुर फुटे, विस्तार बहु प्रकटे आत्मबोधाचा. तर कोणाच्या, तर सद्गुरूंच्या सानिध्यामध्ये आत्मबोधाचा विस्तार त्यांना सांगावासा वाटला आणि तोच विस्तार आमच्या सारख्यांच्या हृदयामध्ये कानी जे पेरले नैनी ते उगवले, व्यापक भरिले सर्व सर्वत्र हरिरूप. आणि ती जी ऊर्जा आहे जी निवृत्ती दादांनी ज्ञानदेवांना दिली, तीच ऊर्जा माझ्या सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा व माझ्या वृषाली आई साहेबांनी आमच्यामध्ये दिली. आम्ही काय बोलणार हो, जो तो म्हणतो तुम्ही कुठं शिकले का नाही, सद्गुरू कृपा झाली वाचा बोलायला लागली, ही वाचा बोलायला लागली. आणि हा जो परमार्थ आहे अष्ट सात्विक भावाचा आहे, जीव आणि शिवाचा मिलन आहे. सुरुवात म्हणजे तुम्ही जन्माला का आले, कशासाठी आले, मेन म्हणजे दुःखाचे कारण जन्म घेणे. हा जन्माचे ते मुळ पाहिले शोधुनी, कारण हा जो आहे हा दुःखाचा प्रवास आहे, पण याच्यातून निवृत्ती होण्यासाठी परमार्थ आहे. परमार्थ केवळ टाइमपास नाही, मनोरंजन नाही. पण आता लोकांनी त्याला हुल्लडबाजीचं रूपांतर दिलं, कोण कशा प्रकारे कोण कशा प्रकारे करतो. साधा थोडस काहीतरी आलं का अभिमान वाटतो, पाय पडत नाही ते लोक एकमेकांचे. पण बघा पंढरीच्या लोका अभिमान नाही, पाया पडे जणी एकमेका. अहो तुम्ही झुकायला सुद्धा कशाचा तुम्हाला अहम आहे? जोपर्यंत तुम्हाला अहम आहे ना तोपर्यंत तुम्हाला तो मिळू नाही शकत. असेल कोणाला कशाचा कोणाला कशाचा, मला काही म्हणायचं नाहीये. पण आज आपल्या इथं सर्वत्र सर्वत्र जे आहे चराचरामध्ये श्रीपाद बाबा आहे, तत्व आहे. श्रीपाद म्हणजे ही तत्वाला दिलेली पदवी आहे आणि ती काहीतरी भामट्यांना समजत नाही. अहो वैष्णव मेळाव्यात श्रीपाद बाबा सांगणं फार सोपं आहे, फार सोपं आहे. पण काहीतरी झाले, वाघाचे परत बगडे बनले आणि या बगड्यांनी ना श्रीपाद बाबा की जय न म्हणता सद्गुरुनाथ महाराज की जय म्हटली.
का म्हटली यांनी? आणि ज्याच्या नावावर उड्या त्याच्याच नाकात काड्या घातल्या. कशासाठी? कारण आता यांनी ना परमार्थाला वेगळी बाजू दिली. त्यांचं लक्ष फक्त नारळ आणि पाकिटावर झालं. जगाचं काही असो पण माझं तर भांडार भरतोय ना. अरे नाही, इथं ज्ञानाचा विस्तार करण्यासाठी तुम्हाला पाठवलं आहे मायबाप. कारण मनुष्य देख जर स्वभावताच भजन शिडे तो स्वभावताच आहे, फक्त त्याला रीत समजून द्या, रीत. कारण रीत आता आहे ना, चांगले चांगले घसरले, रात्री बाबा सांगून गेले, चांगले चांगले घसरले मग ते पसरले. कारण आता गुरु गुरु राहिले नाही, गुरूंची एकच झालं का एवढे माझे शिष्य आणि एवढ मी त्यांचा गुरु. पण बाबा सांगत होते गो आणि शी मध्ये काहीही फरक नाही. मग आपण सारखे करती तात्काळ आहे ना. अशा कोणत्या गुरूंची निष्ठा आहे का माझ्यासारखं यांनी बोलावं? पण मी ठामपणे सांगते, तो अनुभव आम्ही घेतला. ज्या माझ्या वृषालीताई आई साहेब गायकवाड आहेत, आज त्यांनी श्रीपाद बाबांबरोबर खांद्याला खांदा लावून कार्य केलं हो, आणि कशाचीच कमतरता पडू दिली नाही आम्हाला. कायम सांगितलं या इकडे लेकरांनाही घेऊन या, सगळ्या ठिकाणी या, कधी असा अभिमान मिरवला नाही हो. आणि या हाताचे हे काना मागून आले तिखट झाले, आणि यांना कशाचा अहम झाला हो, कशाचा झाला? यांना बोलायला पण टाइम मिळत नाही, नाही झाला. कार्य असं होत नसतं हो, सगळ्यांमध्ये मिळून कार्य होत असतं. कारण काय, त्यांची तीच जिज्ञासा आहे का हा हे तत्व सत्य आहे, तुम्ही स्वस्वरूपाची प्राप्ती करून घ्या, देवच तुम्ही आहात. कारण आज श्रीपाद बाबाने, आपण तर म्हणतो पद, माझ्या श्रीपाद बाबानं माझ्या रामदास बाबानं निज रूपाला दाविलं, जीवाच लगीन या शिवाशी लाविलं, जीवाच लगीन या शिवाशी लाविलं. पण अगोदर सांगणाऱ्याचं झालंय का? सांगणाऱ्याचा जर जीवाचा भाव शिवात होत असेल तर त्याने ना बघा, भक्त जगी जाना जे देही उदास, गेले आशा पाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, ना आवडे जनधन माता पिता. बघा अशी साधकाची परिस्थिती होऊन जाते हो, त्यांना जनधन काही आवडत नाही. सांगायला भरपूर काही आहे हो, पण वेळेअभावी मला कंट्रोल करावं लागतंय, कारण सारख्या आनंदाच्या लाटा उसळतायत. पण आता काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेवी तो आपाई जीव थोडा. जय हरी मायबापो, जय हरी, जय हरी, जय हरी.
पुंडलिक.